नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. बालेकिल्ल्यातच एकनाथ शिंदे आणि भाजपला मोठे खिंडार. काँग्रेसने केली मोठी खेळी. अनेक नेत्यांनी केलाय काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश. त्यामुळे भाजप आणि शिंदेंना बसतोय सर्वात मोठा धक्का. जाणून घेऊया मित्रांनो सविस्तर बातमी. त्या अगोदर तुम्ही जर आपलं राजकीय वादळ यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जाणून घेऊया सविस्तर बातमी. मित्रांनो, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या निवडणुकीचे बिगुल वाजल्यानंतर आता शहरात राजकीय भूकंप झाला आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि खासदार श्रीकांत शिंदे यांच्या बालेकिल्ल्यात काँग्रेसने मोठी सर्जिकल स्ट्राईक केली आहे. भाजप आणि शिवसेना शिंदे या गटातील दोन्ही सत्ताधारी पक्षातील शेकडो पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी एकत्रितपणे काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश केला आहे. यामुळे महायुतीसमोर मोठे आव्हान उभे राहिले आहे. काँग्रेस जिल्हाध्यक्ष राजाभाऊ पातकर, युवक काँग्रेस सचिव ब्रिज दत्त आणि पदाधिकारी नवीन सिंग यांच्या उपस्थितीत हा भव्य पक्षप्रवेश सोहळा पार पडला. यामध्ये भाजपचे जिल्हाध्यक्ष, उपाध्यक्ष, माजी शहराध्यक्ष आणि अनुसूचित सेलच्या सचिवासह शिंदे गटाचे अनेक विभाग प्रमुख व शाखा प्रमुखांचा देखील समावेश आहे. या पक्षप्रवेशामुळे बालेकिल्ल्यातच एकनाथ शिंदे आणि भाजपला मोठा धक्का बसला आहे. तर यावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.